विधवा महिलाचे 15 लाख रुपयांचे अफरातफर करणाऱ्या तुषार गोसावी यास 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी. कळवण तालुक्यातील देसराणे येथील विधवा महिला ललिता सोमनाथ मोरे यांना 15 लाख रुपयांना फसवल्याप्रकरणी अटकेत असलेला आरोपी तुषार गोसावी यास न्यायालयात हजर केले असता 6 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. पोलीस कोठडी संपल्यानंतर आज पुन्हा त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपी तुषार गोसावी यास 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तेव्हा आरोपी गोसावी यास नाशिक येथील सेंट्रल जेल येथे पाठवण्यात आले आहे. थर्ड पार्टी पदावर कार्यरत असलेला ॲक्सिस बँकेचा कर्मचारी तुषार गोसावी याने ॲक्सिस बँकेच्या मॅनेजर असल्याचे भासवत ललिता मोरे यांच्या खात्यावरून 15 लाख रुपयांची अफरातफर केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. ललिता मोरे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आल्याने आरोपी तुषार गोसावी यास अटक करण्यात आली होती. गोसावी यांचा कोणी मास्टर माइंड आहे का, तसेच गोसावींसोबत या प्रकरणात अजून कोणी आहे का, आरोपीने अफरातफर केलेल्या पैशांचे काय केले हे तपासण्यासाठी 2 वेळेस 3-3 असे 6 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले होते. तपासादरम्यान बऱ्याच काही गोष्टी हाती लागल्याचे समजते. आज आरोपीस कळवण न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने गोसावी यास 19 मार्चपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. सदर प्रकरणाची चौकशी कळवण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे हे करत आहेत. उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.